नमस्कार. आता कोर्टामध्ये केस चालू असते आणि अर्जुन आता सगळे पुरावे दाखवतो. आता सर्वच जण पुरावे बघत असतात आणि प्रियाला चौकशीसाठी बोलवलेलं असतं. आता माझ्या मुलीला चौकशीसाठी अर्जुनने का बोलवलं म्हणून रविराजला राग येतो. आता अर्जुन हा प्रियाला नको नको ते वेडेवाकडे उलटसुलट प्रश्न विचारत असतो आणि प्रिया ही गोंधळून जाते. आता रविराज हा जाऊन दामिनी देशमुखला म्हणतो, काय चाललंय हे, माझ्या मुलीला का चौकशीसाठी बोलवलं, तिचा यात काही संबंध नाहीये. तेव्हा आता दामिनी देशमुख म्हणते, बघूया हा अर्जुन सुभेदार आता काय करतोय ते. आता सर्वच जण तो पुरावा बघतात आणि सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर रविराज किल्लेदार हा अर्जुनजवळ येतो आणि म्हणतो, अर्जुन काय चाललंय हे तुझं? अरे तू माझ्या मुलीला, तू तन्वीला का चौकशीसाठी बोलवलंस? यात तिची काही चूक नाहीये आणि मी तिच्या बाजूने उभा आहे. तिला काहीही तू वेडेवाकडे प्रश्न कसं विचारू शकतोस? तिचा यात काही संबंध नाहीये, तू तिला मध्ये ओढू नकोस आणि ती कधीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा आता अर्जुनला राग येतो. अर्जुन भर कोर्टात रविराजवर आवाज चढवतो, सिनियर बाजला, तुझी मुलगी आहे म्हणून मी तिला सोडून देणार नाही. ती एक गुन्हेगार आहे आणि तिला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, अर्जुन तू तुझी हद्दपार करतोयस, माझी मुलगी गुन्हेगार नाहीये, अजून सिद्ध झालेलं नाहीये, तू माझ्या मुलीला गुन्हेगार ठरवू नकोस. तेव्हा अर्जुन म्हणतो, सिनियर तुझी मुलगी गुन्हेगार आहे आणि आता ते सिद्ध होणार आहे, कारण माझ्याकडे तसा पुरावा आहे. तू पुरावा बघितला नाहीस वाटतं, तुझी मुलगी खोटं बोलते. मधुभाऊंनीच विलास पाटीलचा खून केला आहे हे तिने बघितलं सुद्धा नाही आणि ती खोटं बोलते. तुझी मुलगी तन्वी ही महिपत आणि साक्षीच्या बाजूने आहे, त्यांची साथ देते, हे तुला नाही समजत आहे का? अरे तू का डोळ्यावर पट्टी बांधली आहेस का सिनियर? अरे बघ ना जरा, हा पुरावा बघ, यामध्ये स्पष्ट दिसतंय की प्रिया ही खोटं बोलते म्हणून. आता रविराज सुद्धा तो पुरावा बघतो. आता दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेते आणि आता दामिनी देशमुख बोलत असते. त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते, हे बघा तुम्ही शांत व्हा, तुम्ही रविराज काकांवर असा आवाज चढवू नका. तुम्ही का चढवलात आवाज? अहो त्यांची मुलगी असं वागूच शकत नाही असा त्यांना विश्वास आहे, पण ती मुलगी काय लायकीची आहे हे आपल्याला माहीत आहे. अर्जुन म्हणतो, मग त्या मुलीची लायकी त्याला कळली पाहिजे ना, त्याची मुलगी कोणत्या घाणेरड्या थराला जाऊन मधुभाऊंवर आरोप करते. परवाच तिने मधुभाऊंवर चोरीचा आळ घेतला, हे सुद्धा मी त्याला सांगितलं नाहीये, सांगू का त्याला? स्वतःच मधुभाऊंच्या कपाटात हार टाकते आणि मधुभाऊंवर चोरीचा आळ घेते, हे जर सिनियरला सांगितलं ना तर सिनियर तिचं थोबाड फोडेल. तेव्हा सायली म्हणते, जाऊ दे, कशाला आता तो विषय इथे नको, पण तुम्ही रविराज काकांवर असं ओरडून बोलू नका. चैतन्य म्हणतो, हो अर्जुन, अर्जुन तू पॅनिक होऊ नको, शांतपणे विचार कर आणि मगच काही तो निर्णय घे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आता रविराजला अर्जुनचा खूप राग आलेला असतो, तो रागाने अर्जुनकडे बघत असतो. आता प्रिया मनात म्हणते, वा वा, यांच्यात भांडणं झाली हे बरं झालं, यांच्यात भांडणं व्हावी अशीच माझी इच्छा होती. सायलीने दोन्ही घरांना एकत्र आणलं काय, पण बरं झालं दोघांमध्ये परत भांडणं झाली. आत्ता जाऊन मी पूर्णा आजींना सगळं सांगणार आहे. या सायलीमुळे परत माझ्या बाबांच्यात आणि अर्जुनमध्ये मोठी भांडणं झाली. अर्जुनने माझ्या बाबांचा भर कोर्टामध्ये अपमान केला आहे असं सगळे कान भरणार आहे. आता सायली बघ पूर्णा आजी तुझी कशी तासटणी करतात ते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.